बीड जिल्ह्याचेच नव्हे तर राज्याचे लक्ष लागून असलेल्या गेवराई विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीचे उमेदवार विजयसिंह शिवाजीराव दादा पंडित यांनी ऐतिहासिक विजय मिळवला. विजयसिंह पंडित यांनी महाविकास आघाडीचे प्रतिस्पर्धी उमेदवार बदामराव पंडित आणि अपक्ष उमेदवार लक्ष्मण पवार या दोघांचाही पराभव केला. विजयसिंह पंडित यांच्या विजयानं माजी मंत्री शिवाजीराव दादा पंडित आणि माजी आमदार अमरसिंह पंडित यांचं स्वप्न साकार झालंय. विजयसिंह पंडित यांना सुरुवातीपासूनच मिळालेली लीड शेवटपर्यंत कायम होती. गेवराई मतदारसंघातील जनतेनं विजयसिंह पंडित यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांच्या गळ्यात आमदारकीची माळ घातली आहे. विजयसिंह पंडित यांच्या रूपानं एक युवा आणि दमदार चेहरा गेवराई मतदारसंघाला मिळालाय. विजयसिंह पंडित विजयी होताच त्यांच्या समर्थक कार्यकर्त्यांनी गुलालांची उधळण करत एकच जल्लोष केला. गेवराईत असंख्य कार्यकर्त्यांनी रस्त्यावर येऊन विजयसिंह पंडित यांच्या विजयाबद्दल रॅली काढून फटाक्यांची आतषबाजी केली. बीड येथील शिवछत्र निवासस्थानी विजयसिंह पंडित यांच्या समर्थक कार्यकर्त्यांनी ढोल ताशांच्या गजरात गुलालांची उधळण करत जोरदार जल्लोष साजरा केला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.